लोकशाही तंत्रमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज जे आहेत आपण आहोत माजलगाव तालुक्यातील सोन्नाथडी येथे. सोन्नाथडी या गु- आपलं गुंज गुंजथडी येथे गुंजथडी येथे जे आहे तर आपण ग्रामपंचायत कार्यालयापुढे आहोत गुंजथडीच्या. आणि हे गुंजथडीचं ग्रामपंचायत कार्यालय आहे. हे कार्यालय कधी उघडतं आहे आणि कधी बंद होतं याची काय गावकऱ्यांनाही माहिती नसते. आणि इथे जे ग्रामसेवक आहेत किंवा इथे जे सरपंच आहेत यांचं जे आहे तर गावाच्या विकासाकडे कसल्याही प्रकारचं लक्ष नसल्याचंही यावरून दिसून येत आहे. तर गावाकडे जे आहे तर गावकऱ्यांना जे आहे तर गावाअंतर्गत जे गावातले रस्ते पाहिजेत, मूलभूत सुविधा पाहिजे, पाणी पाहिजे, लाईट पाहिजे. तासन तास जे आहे तर अनेक का कित्येक दिवस जे आहे तर गाव अंधारात असतो, मात्र सरपंचांच्या सरपंचांना कुंभकर्णाच्या झोपेतून काही जाग येत नाही. आणि आज जे रस्ते आपण पाहतोय तर आज पाहणार आहोत गु गुंजथडी येथील जे आहे तर रस्ते रस्ते कसे आहेत गावातले आणि कसे असायला पाहिजे. आलेला निधी जे आहे तर शासनाकडून जे आलेला निधी आहे गावाच्या विकासासाठी ते कुठे गायब होतो हे मात्र सरपंचाला फक्त माहीत आहे आणि ग्रामसेवकांना. आलेला निधी हडप करायचा, गावातील विकास कामे नाही करायची, गावात गावाच्या विकासाकडे जे आहे तर सपशेल दुर्लक्ष करायचं, असा जे कारभार जे आहे तर येथील सरपंचांकडून व ग्रामसेवक यांच्याकडून होत असल्याचे गावकऱ्याकडून सांगितले जात आहे. तसेच इथे जे आहे ते जिल्हा परिषद शाळा आहे, या शाळेचीही काही समस्या आहे. येथे जे आहे तर गावामध्ये जे आहे तर कुठलीही आरोग्य सेवा जी आहे तर गावकऱ्यांना भेटत नाही, आरोग्य सेवेपासून वंचित राहावं लागत आहे. गावात जे आहे तर आरोग्य सेवा मिळत नाही वेळेवर. आज जे आहे तर गावापासून जे आहे तर शहराकडे जाणाऱ्या रस्त्याची दुरावस्था आहे. गुंजथडी, सोन्नाथडी, सुरुमगाव हे जे आहे मुख्य रस्त्याचं जर अशी बिकट अवस्था झालेली आहे. गुत्तेदार जे आहे तर चीन, जपान आणि अमेरिके येथून आणूनच काम करायला काय असंच दिसतंय. कारण की आज जे आहेत आंतरराष्ट्रीय दर्जावर या रस्त्याचं काम होताना दिसत आहे असंच म्हणावं लागेल. कारण की रस्ता जे आहे तो पूर्णपणे बोगस होत असतानाही येथील लोकप्रतिनिधी आमदार प्रकाश सोळंके जे आहे तर यांचंही याकडे सपशेल दुर्लक्ष आहे. आज जे आहेत आमदार प्रकाश सोळंके हे लोकप्रतिनिधी असताना यांनी या गावाच्या विकासाकडे कसल्याही प्रकारचं लक्ष दिलं नाही. आपण गावातल्या रस्त्याविषयी जाणून घेणार आहोत. येथील जे आहेत तर गावातील नागरिक आहेत.
ते नवनाथ आहे.
बोला.
काय सांगताल गावाच्या रस्त्याविषयी, काय सांगताल आपण?
गावात रस्ताच नाही, काय सांगाव.
इथले जे सरपंच आहेत, कोण आहेत सरपंच?
सरपंच सांगितलं ना त्यांनी.
कोण?
तुम्ही सांगा सर, समीर यादव.
समीर यादव.
अच्छा, ते कुठे राहतात सरपंच?
मानवत.
मानवतला राहतात. म्हणजे मानवतला राहून जे आहे तर गावाचा कारभार पाहतात का?
हो.
म्हणजे कवा बवा येतात. बरं, आज रस्त्याची काय अवस्था आहे गावातली? चौदावा पंधरावा वित्त आयोग येत आयोगातून जे आलेला निधी आहे नेमकं ते खर्च होतो का गावाच्या विकासासाठी?
अहो कसं आहे, रस्ता म्हणतात दूर अवस्था आहे सगळ्या रस्त्याची. लहान मुलांना जे शाळेत जायचं असतंय ते सकाळ म्हणतात सकाळी पोरं कॉलेजला जायचे, ते सात वाजता याच्या गाडी दोन किलो एक किलोमीटर तिकडे फिरत ही गाडी, इकडे बायपासचा रस्ता हे चालता येत नाही. इथं आता दादा म्हणले टाकतो, पण आता ते टाकूच तर का गाडी तिकडूनच वळते.
कोणते दादा म्हणले, काय म्हणले?
प्रकाश सोळंके म्हणले आता इथं पाच लाखाचा म्हणले ते फंड हे करून मजूर करून देतो म्हणले टाकतो रस्त्यावर लगेच इथं मुरुम. आणि ते मुरुम जे आणलाय ते दिशा गावठी हे टाकलाय सगळा चिखलच गुडघ्या इतक्याला झालाय त्याच्यात.
हा, कुठे टाकला नेमकं दाखवताल का? या इकडं.
तुम्हाला दाखवतो.
हे पहा, ग्रामपंचायत कार्यालयासमोरच कशी घाण साचलेली आहे. तर गावाच्या स्वच्छतीकरणाकडे व गावातील रस्त्याकडे जे आहे तर येथील जे सरपंच आहे हे मानवत येथून कारभार पाहत असल्यामुळे जे आहे तर आज गावकऱ्यांची जी आहे तर दयनीय अवस्था होत आहे. व्यवस्थित रस्ते नाही आहेत. हे पाहतोय आपण गावातील रस्त्याची अवस्था.
बघा हे साहेब रस्ते असे झाले,
हे पाहतो आपण गुडघ्या एवढाला खड्डा आहे.
गुडघ्या एवढ्या.
लोकांना जे आहे तर पायी चालण्यासही अडथळे निर्माण होतात.
काय होतं होत एवढी
हम्म विलक्षण झालंय तसं द्यायचं दुर्लक्ष आहे बघा सगळं टोटल.
ग्रामसेवकाला म्हणलं तर ते म्हणतोय
ग्रामसेवकला बोललं की ते म्हणते आता ते सरपंचाला म्हणा.
ग्रामसेवक कोण आहे? ग्रामसेवक येतात का इथं?
ग्रामसेवक तर काय येतच नाही.
येतंय कवा मग उद्या
कोण आहेत ग्रामसेवक?
बाबा काय नाव आहे त्याचं?
म्हणतोय
राजू दवंत.
ग्रामसेवक येत नाही. हे आपण पाहतोय की
बघा आता हे
बघा हे अवस्था
कशी अवस्था आहे या रस्त्याची.
टाकतो ना.
ग्रामपंचायत कार्यालय असून अडचण नसून खोळंबा अशीच झालेली आहे. आणि हे रस्ता आपण पाहतोय की गावात जे आहे तर मुख्य गावात जाणारा हा मुख्य रस्ता आहे गावातला गुंजथडी इथले.
बायपास जाणार हे रस्ता आहे तिकडं.
आणि हा जो रस्ता आहे याची रस्त्याची अवस्था बघा. इथं
ग्रामसेवकाला म्हणलं तर ग्रामसेवक आम्हाला उलट बोलायला.
म्हणजे गावकऱ्यांना जे आहे तर उद्धट भाषेत जे आहे तर ग्रामसेवकांची दा दादागिरी आहे. गावकऱ्यांना दादागिरी करणे, उलट बोलणे असं जे कारभार जे आहे तिथल्या ग्रामसेवकाकडून होत असल्याचेही नागरिकातून बोलले जाते.
हो बरोबर आहे ते
नाही, बरोबर आहे ते. बरोबर आहे.
काय म्हणतो ग्रामसेवक नेमकं तुम्हाला?
ग्रामसेवकाला टाका म्हणलं,
हा, काय नाव का आपलं?
हे लक्ष्मण खोपे.
लक्ष्मण खोपे.
आता ग्रामसेवकाला हे टाका म्हणलं, ग्रामसेवकाने थोडंच टाकलं आणि ते टाकल्यापासून तर जास्तच खराब झालं.
हा हं.
तिकडे अजून लय मोठी अवस्था आहे, तुम्हाला सगळं दाखवतात.
पण खोटं नाही याच्यात काय. हं?
शाळेची काय अवस्था आहे गावातल्या?
शाळा बी खराबच आहे.
म्हणतोय सरपंचच नाही, ग्रामपंचायतला निधीच नाही, मग मी काय
हा, काय करू? ग्रामसेवक उलट सुलट बोलतो मी सांगाल तुम्हाला. असं असं विचारायला गेलो तर आम्ही तर सांगत तर एक नाहीच, उलट सुलट बोलतोय.
जर त्याला जॉब विचारलं तर उलट म्हणजे उग्रट भाषेत जे आहे तर तुम्हाला जे आहे तर दादागिरी करतो आणि तुमच्यावर जे आहे तर खोट्या केसेस करण्याच्या धमक्या वगैरे काही देतो का?
तर बोलतोय त्या धमक्याला भेटतोय माणूस ना. बोलाय काय लागतं ग्रामसेवकाला, पण धमकी कशाला बाबा, काय झालं भेटतो ना माणूस.
कायद्याच्या भीतीपोटी जे आहे तर भीती दाखवून जे आहे तर गावकऱ्यांवर गावकऱ्यांशी जी हुज्जत घालणे व गावकऱ्यांना जे आहे तर गावकऱ्यांशी दादागिरी करण्याचा कारभार जे आहे तर संबंधित ग्रामसेवक यांच्याकडून होतोय का?
हम्म गरम बरोबर आहे काय
बरोबर आहे काय?
बरोबर आहे. चला तुम्हाला इकडे रस्ते दाखवतो सगळे.
त्याची काय
आता आपण गावात जाणार आहोत आणि गावातल्या रस्त्याची अवस्था पाहणार आहोत की
बघा हे रस्ते,
गुंज हे आपण पाहू या रस्त्याची अवस्था कशी आहे. तर
हे बायपास गुंजथडी हा गावातून.
हे दलित वस्ती.
जाणार आहे बघा मंदिर आहे देवाचं.
इथे जे आहे दलित वस्तीला जाणारा हा रस्ता आहे आणि ह्या रस्त्याचे सरपंच मानवत येथे राहून जे आहे तर गावचा कारभार पाहतात. नेमकं सरपंच जे आहे ते गेल्या अनेक महिन्यापासून गावाकडे आलेच नाही असंही सांगितलं जात आहे नागरिकातून गावातल्या. या रस्त्याची अवस्था आहे आपण पाहतोय. गुंजथडी येथील जे आहे तर रस्त्याची अवस्था अत्यंत बिकट झालेली आहे. गावातीलच गावातच अशा अवस्था आहे की गावातील नागरिकांना जे आहे तर गावातच चालता फिरता येत नाही व स्वतःच्या घरातही जाता येत नाही. घरातून पाऊस जर पडला तर घरातून बाहेर निघणंही जे आहे तर लोकांना जे आहे तर अवघड झालेले आहे. आणि हे रस्त्याची अवस्था आपण पाहतोय. हे नागरिक आहेत आपल्यासोबत.
हे रस्ता बघा,
हे रस्ता नाल्या नाहीत, रस्ता नाही, नाल्या पूर्ण बुजलेल्या आहेत.
बरं आता बघा हे
आपण जे आहे तर लाईव्हच्या माध्यमातून लोकशाही तंत्राच्या पाहतोय की गावाची अवस्था कशी आहे.
हे समोर मंदिर आहे बघा, देवाचं मंदिर आहे.
तर हे गावात मुख्य जाणारा रस्ता हाच आहे का?
हा, लग्न इकडे होते ते जायचा प्रश्नच आमचा अवघड आहे.
मुख्य जाणारा बायपास, हे मारुती मंदिराकडे बायपास रस्ता हेच मुख्य रस्ता.
हे मारुतीकडे जातो बघा, तिथे पुढे बघा गरीबाचे घर आहेत
आमदार साहेबाला पायीला आणायचं नाही इकडे या रस्त्याला जरा फेरफटका मारायला.
ते आमदार साहेब होतं पण तिथे ते गाड्या
लोकप्रतिनिधी निवडून दिले मात्र लोकप्रतिनिधीचा जे आहे तर असा कारभार आहे. गावातील जे आहे तर ग्रामीण भागातील गावाचा विकास खुंटला चालला आहे. गावाचा विकास खुंटणं म्हणजे आज देशाचा विकास खुंटला आहे. आणि देशा एक प्रकारे जे आहे तर आज पाहतोय आपण
बघा. हे पाऊस उघडून चार दिवस झाले तरी खाली चिखल पाणी.
पावसाळ्यात जे आहेत आज गावात जे आहे तर चालण्यासाठी जे आहे तर तारेवरची कसरत करावी लागते.
आणि हे बायपासचा बघा, हे रस्ता इथे कुपाट्याने वागता सुद्धा येत नाही.
गुडघ्या एवढाले जे आहे तर खड्डे आहेत आणि कुठलंही स्वच्छतीकरण जे आहे तर गावाचं सरपंचाकडून होत नाही व सरपंच जे आहे तर मानवत शहरात राहून जे आहे तर गुंजथडी येथील जे आहे तर ग्रामपंचायतचा कारभार पाहत आहे. बरं, इथं ग्रामसेवक गावात राहतात का?
नाही नाही नाही, ते पण नाहीत, माजलगावला राहते ते माजल.
जिल्हा अधिकाऱ्याच्या आदेशाला केराची टोपली दाखवून जे आहे तर माजलगाव शहरात वास्तव्यास राहणाऱ्या ग्रामसेवकांना जिल्हा अधिकारी जॉब विचारतील का? कारण की शासन निर्णय आहे, जिल्हा अधिकाऱ्यांचे आदेश आहे की जो जेथे नियुक्ती आहे त्या अधिकाऱ्यांनी तो कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी राहणे हे बंधनकारक असताना जिल्हा अधिकाऱ्याच्या आदेशाला मात्र ग्रामसेवक केराची टोपली दाखवत आहे. हे आपण पाहतोय की गावात जाणारा रस्ता आहे, गुंजथडी येथील गावातला रस्ता आहे.
मंदिर बघा, तुम्हाला खोटं वाटणार आमचं.
गुडघ्या हनुमान मंदिराकडला हा रस्ता आहे. ह्या रस्त्याची अवस्था आपण पाहतोय कशी आहे. तर चौदावा पंधरावा वित्त आयोग आलेला नेमका का कुणाच्या दाबाडात घालण्याचा कारभार ग्रामसेवक व सरपंच करतात हेच आता कळेना गेलं की आलेला निधी जातो कुठे. नि हा दलित वस्तीकडे जाणारा रस्ता आहे, याची अवस्था आपण पाहतोय.
तर रस्ता दलित वस्तीकडे जातो.
आपण
बघा ते ग्रामसेवक
इथं जे आहे तर मोठमोठाले दगड आणून टाकलेले आहेत, मात्र कसलंही हे
मुरुम टाकले नाही तसलं
मुरुम टाका म्हणलं त्याला डबल हे जरा
मुरुमा
मातीचा मुरुम,
मग ग्रामसेवक अं, सरपंचाला विचारा म्हणले.
मातीचा मुरुम टाकून बघा इथं हे बिल काढायचं काम आहे ते इथे.
काय म्हणले?
माती
मुरुम टाका म्हणलं ग्रामसेवकाला तर म्हणजे सरपंचाला विचारा.
हा,
मग बघा
आज जे आहे तर नाल्या रस्ते व्यवस्थितपणे नाही आहे आणि नाल्या रस्ते व्यवस्थित व्यवस्थित नसल्यामुळे आज जे आहे तर नागरिकांना जे आहे तर अनेक समस्यांना सामोरे जावं लागत आहे.
अरे बघा मंदिर देवाचं
घरात घुसले तर बाहेर निघणे.
बघा आता हे घरातून हे कसे लहान लेकर, छोटे लेकर आहेत, कसे वागायचं?
काय सांगताल रस्त्याविषयी, काय सांगताल तुम्ही?
काय सांगन, आमच्या दारापुढे रस्ता नाही, वागाय लेकरं बाळ पडत आहेत, गावाची काय सोय बघा ना तुम्ही, सांगते ना मी घ्या.
छोटे
आता तुम्ही गावाच्या बाहेर जर घर बांधलं तर तुम्हाला काय सरपंचाने काय गावाच्या बाहेर रस्ता करून द्यायला पाहिजे का?
पण हे गावाच्या बाहेर नाही ना.
हे गावाच्या बाहेर आहे का रस्ता? गाव आहे का हे?
घर घर घर
गाव आहे का काय आहे बघा ना, घर कुठे आहे साहेब?
दलित वस्तीचा रस्ता आहे, देवाचं मंदिर आहे.
हो
आता नवीन घर बांधलं वाटतं ना तुम्ही?
हो, नवीन घर बांधलंय.
नवीन
याज आणि पैसे काढू काढू इथं राहतो नाही, चाळीस पन्नास वर्ष, चाळीस वर्ष झालं माझ्या लग्नाला.
किती वर्षापासून इथं राहताय का ह्या वर्षीच घेतलं? ग्रामपंचायत कर भरत नसताल तुम्ही, ग्रामपंचायतचं घरपट्टी भरली नसेल, नळपट्टी भरली नसेल,
भरले सगळे
सगळं भरलंय, घरपट्टी भरतात, नळपट्टी भरतात. दाखवू का पावत्या?
त्याच्यामुळे जे आहे तर सरपंच सरपंच ग्रामसेवक जे आहे तर तुमच्या घरासमोरील रस्ता असं ठेवत असतील.
म्हणले ना, दाखवू का पावत्या, दाखवू का तुम्हाला?
पाया पडून विनंती रस्त्याची महत्व.
असं कशा मला ठेवतात आता? हे सर एक आहे तर सर हे नाही बळाय.
बरं, पाऊस पडल्याच्या नंतर तुम्हाला घराच्या बाहेर निघता येतंय का हे पाहता?
ऐका नाही साहेब, इकडं ऐका सर, सरा गाव एक एक मुळी हे नाही बळायचं, त्यांच्यात त्यांचं होत आहे, पण आमच्या गोरगरिबाचे मरण नाही त्याच्यात.
हो
कुणी कोळे, कुणी बुद्धाचे, कुणी धनगराचे, कुणी वारकाचे, हे आमचं कोळ्याचं घर आहे.
हो हे बघा रस्ता त्याच्या बघा.
म्हणजे सरपंच आणि ग्रामसेवक यांच्याकडून जातीवाद होता असं म्हणायचं का तुम्हाला?
बघा हे रस्ता दोन चार लेकरं,
जातीवाद नाही समज तसं काय नाही.
ते नाही कळत मला,
विषय जातीवादीचा नाही, पण इथं लक्षात देत नाही साहेब ते.
ते नाही कळत मला, पण ते समजा होत नाही असं समजा कामून करीत नाहीत हे माहिती नाही.
आता त्या दिवशी
बरं, काय नाव आपलं?
माझं नाव विमलबाई पांडुरंग कांबळे, ही गुंजथडी.
राहणार? बरं, काय सांगताल मावशी रस्त्याविषयी तुम्ही?
मावशी तुमच्या गावात आहे का
रस्ता आहे का घरी जा घराकडे जायला रस्ता आहे?
रस्ता आहे का इकडे जायला
वाटता येतोय का?
असंच आहे ना.
गावातला गावातले जे रस्ते
असंच आहे,
मग सांग ना, बोलाय काय दोन शब्द.
आहेत
असंच आहे वा, चिकुलच आहे आमच्या इकडे बी.
चिखलच आहे.
हो,
सरपंचाला सांगितलं वगैरे, ग्रामसेवकाला सांगितलं तुम्ही की आमच्या घरासमोर?
ग्रामसेवकाला सांगितलं सरपंच काय ते दुखायले.
ते त्याची ते एकच आहे सगळे.
सरपंच इथं आहेत का गावात?
इथं नाही सरपंच नाही, इथं गावावर राहायला नाही ते, ते ह्याला बाहेर गावाला आहे.
राह सरपंच इथं राहतात का?
मानवतला राहते ते.
सरपंच मानवतला राहतात. मानवत मानवतला राहून जे आहे तर गावचा कारभार पाहतात. गावचे कारभारी गावच्या बाहेर असंच म्हणावं लागेल.
हो हो, मग ते गावात नाहीत का? ते पडल्यावर त्याला कळन ना, कुणी बी होऊ द्या सरपंच, जे झाले ते गावात नाहीत.
गावचा कारभार पहा.
कुणी माजल गावाला आहेत, कुणी बीडला आहेत, कुणी कुठे आहेत, हे गोरगरीब गावात आहेत.
चला तिकडे जरा.
गावातले जे आहे ते पथदिवे पण जे आहेत बंद आहेत, याकडेही जे आहे ते दुर्लक्ष आहे. गावात ज्या नाल्या आहेत याचंही हे पहा कशा तुंबलेल्या आहेत, काही अर्धवट आहेत. आणि ह्या गावातल्या रस्त्याची बी अवस्था पहा.
हे आपण पाहतोय नाल्या ज्या आहेत अनेक दिवसापासून जे आहेत या उपसा केलेला नाही, काही नाल्या बनव पूर्वी झालेल्या आहेत. त्या रस्त्याची अवस्था आपण पाहतोय नाल्याची कशी आहे. तर सगळीकडे जे आहे तर घाणीचं साम्राज्य निर्माण झालेलं आहे आणि याकडे जे आहे तर ग्रामपंचायतीचं जे आहे तर सपशेल दुर्लक्ष होत आहे असल्याचं हे दिसून येत आहे.
तिकडे दाखवायचे रस्ते नाल्या. चला अरे आठवे चला तिकडे.
हे मंदिर आहे गुंजथडी येथील आणि गावात जे आहे तर चौकडे घाणीचं साम्राज्य निर्माण झालं असून स्वच्छतेकडे जे आहे तर ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष होताना दिसत आहे. गावात जे आहे तर स्वच्छता नसल्यामुळे रोगराई पसरण्याची व नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. हे दलित वस्तीकडे जाणारा रस्ता आहे.
दलित वस्ती
या रस्त्यावर जे आहे तर इथं जे आहे तर काही प्रमाणात जे आहे तर सिमेंट रस्त्याचं काम झालं, मात्र हा काम झाला असताना व्यवस्थितपणे जे आहे
बघा आता हे
तर पाणी व्यवस्थितपणे जे आहे तर बाहेर काढून दिलेलं नाही. त्यामुळे जे आहे तर रस्त्यावरच जे आहे तर सिमेंट रस्त्यावरच पाण्याचं ढव सास साचलेलं दिसतोय आपल्याला. आपण वास्तविक चित्र पाहतोय गुंजथडी येथील गावातील. हे पहा, हे कचरा साचलेला. पाणी आहे का इथं? नळ योजना राबवली,
ते ना फिल्टरची योजना आहे फक्त.
हे फिल्टरची योजना आहे. फिल्टरला पाणी आहे का? फिल्टर चालू आहे का?
फिल्टर चालू होतंय फक्त, हे याचं पाणी येते सांड पाणी.
हे पहा, स्वच्छता नाही. हे चौकडी जे आहे तर गावामध्ये घाणीचं साम्राज्य निर्माण झालेलं आहे, कचरा आहे, स्वच्छता नाही.
हम्म, हे मात्र हे देवाचं मंदिर आहे बघा हे.
हे पाहू शकता आपण. इथं मंदिर आहे देवाचं आणि देवाच्या मंदिराच्या बाजूला जे आहे तर गावातली सगळी घाण पडलेली दिसते,
हम्म.
कचरा पडलेला आहे. चौकडे जे आहे तर घन कचऱ्याची जी आहे तर कुठलीही उपाययोजना केलेली नाहीये आणि गावात जे आहे तर रोगराई पसरून जे आहे तर
तर गावात सगळे चक्कर मारू
बघा इथं घाण टाकू नका, घाण
लोकांच्या आरोग्यास धोका निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. हे आपण पाहतोय गावात गुंजथडी येथील जे आहे तर लाईव्ह आपण पाहत आहोत.
ते दाखवू द्या ना सगळं ते ऐकत.
पूर्ण गाव जे आहे तर गावात आपण जे आहे तर पूर्ण गावच आज जे आहे तर गुंजथडी दर्शन करणार आहोत. हे पाहतोय आपण कशी घाण साचलेली आहे. नाल्यामध्ये जे आहे तर कचरा साचलेला आहे, नाल्या व्यवस्थित नाहीये, साफसफाई होत नाही वेळेवर, स्वच्छता होत नाही.
घरकुलाला पैसे घेतो ग्रामसेवक पुन्हा
किती ग्रामसेवकांनी घरकुलाला पैसे घेतले?
पाच पाच हजार रुपये घेतोय.
तुम्ही दिले का?
मी देऊ लागलो बाई, घेतले नाहीत.
बरं, तुम्ही देऊ लागले, तुमचे घेतलं.
आणि डबल घरकुल आलेले पोराचं दिले तरी बी
हा, म्हणजे कुणी कोणते ग्रामसेवक कुणी घे त्यांनी किती घेतलेत पैसे?
उदावंत पाच पाच हजार रुपये घेतलेत ना आमचे चुल भाव आहे.
म्हणजे घरकुलासाठी जे
माझ्याकडून मी देऊ लागलो, तुम्हाला घेतले नाही.
ग्रामसेवक जे आहेत गावातील नागरिकांकडून कुठलंही काम जर करायचं असेल ते पंधरा वित्त आयोगातून आलेल्या पैशाचा कसं वाटोळं. गावातील रस्ते व्यवस्थित नाही, मात्र दोन दोन हजार रुपयाचे तीन तीन हजार रुपयाचे बाक बसण्यासाठी जे आहेत बाकडे टाकलेले आहेत सिमेंटचे.
इकडं बघा साहेब, हे आता मसानभूमीच आहे.
ते दलित वस्तीची अवस्था.
आपल्या बुधवाड्याला मसानभूमी नाही. कालच प्रकारचं आलते.
त्याला म्हणलो आम्ही.
ते आपण पाहतोय दलित वस्तीतील रस्त्याची अवस्था कशी आहे. तर नाल्या व्यवस्थित नाही, नाल्या व्यवस्थित बनविलेलं नाही,
तीन तीन वर्ष झाले केलं ह्यांनी रस्ता ह्यो.
रस्ता पण तीन वर्षात झालेला आहे. हे पहा, तीन वर्षापूर्वी झालेल्या रस्त्याची अवस्था.
बघा, तीन वर्ष झाले, तीन वर्ष.
हे तीन वर्षाचा रस्ता दलित वस्तीतील तीन वर्षात रस्त्याची पूर्ण विल्हे वाट लागलेली.
आता ह्यो जातो बघा गंगाला, जर आमचा माणूस वारला
गंगाला इथून न्यावं लागतं, कसं न्यायचं?
आपल्या बुधवाड्यातला,
हे बघा आता इथे कसं न्यायचं इथून या नाल्याची धुळा यावा अवस्था बघा.
अंतिम विधीसाठी जे आहे तर बुद्धवाड्यातील जे आहे तर अंतिम यात्रा काढण्यासाठी जे गंगेला न्यावं लागत आहे, गंगेला अंतिम विधी केलं जातं.
हे बघा तुम्ही आता रस्ता.
मात्र हा रस्ता जे आहे तर आपण पाहतोय की यावरून तर जाताच येणार नाही अशी अवस्था आहे. त्याचं जे आहे तर खडीकरण मुरुमीकरण झालं पाहिजे असंही जे आहे तर ना, आणि रस्ता व्यवस्थित करून दिला पाहिजे अशी जी आहे तर येथील नागरिकांची मागणी आहे. हे आपण पाहतोय.
बघा नाली सोडून
आम्ही गरम
आणि सेडची अवस्था,
हे
ग्रामसेवकाला सरपंचाला म्हणतो हे रस्ता करून द्या बाबा मशानभूमीचा
मशानभूमीचं शेडची एक
स्मशानभूमीच्या सेडची तुमची मागणी आहे,
मागणी हो.
मागणी.
म्हणजे तुम्हाला शमश स्मशानभूमी जे आज कोणी जर एखादा व्यक्ती जर दगावला किंवा त्याचं निधन झालं तर काय उपाय, काय
काय सोय नाही तिथे,
काय काय सोय नाही, काय
सोय आहे त्याची?
काहीच सोय नाही,
सोय नाही गंगाला. नेताच इथून नेताच येत नाही तर शेड तर नाहीच
बघा ना आता हे दिसतंय ना.
नेताच येत नाही.
ना.
अंतिम विधीसाठी कुठे नेतात तुम्ही?
गंगाला
पाऊस
बघा आता कसं जावं.
कोणता रस्ता आहे जरा
फटकाऱ्याच्या नंतर
हे चला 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 दाखवायचं तुम्हाला जायचं नाही म्हणून
थोडं दाखवताल का मला कोणता आहे तर? हाच रस्ता आहे का?
हाच रस्ता आहे
चाललंय तिकडं.
म्हणजे जाताच येत नाही या रस्त्याहून.
मग कसं जावं त्याच्यानं तुम्हाला तिकडं कसं चालव
थोडं चालून दाखवा ना, जाता येईल का इथून?
आता इथून इथून कसं चालतं सर?
चार
आला आला जा बुट आहे का पायात?
नाही नाही,
आल्हाद आल्हाद मी जाता येतो का हे पाहू शकता आपण. ते बघा,
कशाला जायचं चिखलात
त्या तिथून आता तिथं हे करावं लागतं, पाऊल असं उचलून टाकावं लागतं,
म्हणजे चौकडी जे आहे
जाताच येत नाही बा इकडे, सगळं अवघड झालं.
कानवड होते.
म्हणजे एका मुलाला पण जे आहे तर दहा ते पंधरा किलो वजन असणाऱ्या मुलाला पण चालता येत नाही. तर अंतिम विधीसाठी जे आहे तर आज जे आहे तर मृतदेह कसे अंतिम विधीसाठी जे आहे तर स्मशानभूमीपर्यंत न्यावे हाच एक कोडा पडलेला आहे.
पडशी नाही चिखलात भोत पाय भरती.
आणि हे गुंजतडीचं ह्या अवस्थाही आपण पाहतोय.
हा आमच्या लोकांना लय जीवाला बघा.
आणि तिकडे घेऊ ना
हे पाहताय आपण नाल्याचं पाणी कसं तुंबलेलं आहे, कशी घाण साचलेली आहे आणि
नाले पलीकडून राहिले म्हणतात, अलीकडून पाणी चालले ते पण काढी.
कसल्याही प्रकारची जी आहे तर सोय सुविधा जी आहे तर नागरिकांना पुरवण्यास गुंजथडी येथील जे आहे तर ग्रामपंचायत सपशेली अपयशी ठरत चालली आहे.
ग्रामसेवकाला म्हणलं की ते डायरेक्ट म्हणतोय सरपंचाला विचारा. मला व्यक्ती स्वतः बोललो बघा ते, म्हणून मी तुम्हाला सांगतोय खरं.
सरपंच मोबाईल बंद ठेवून अं, ठेवून देतात. गावाकडे येत नाहीत काय
सरपंच फोन पण उचलत नाही आणि मोबाईल बंद असतो.
बंद आहे.
म्हणजे गावकऱ्यांच्या संपर्क क्षेत्रातून बाहेर जे आहे तर सरपंच आहे असं म्हणायचं का तुम्हाला?
सरपंच मोबाईल बंद करून ठेवतात, कुठेही गावामध्ये येत नाहीत, काय नाहीत. निवडून गेल्याच्या नंतर आलेही नाहीत. कुठल्याही विकास कामाचं
किती वर्ष झाले ग्रामपंचायतीचं निवडणूक होऊन आपल्या?
एक ते
कमीत कमी तीन वर्ष झालं.
तीन वर्षापासून सरपंच गायब.
एक एक वर्ष झालं ते.
एक वर्ष झालं का तीन वर्ष झालं नेमकं?
एक एक वर्ष एक
एक वर्षापासून सरपंच गावात आले नाही.
हा बंद आहे.
मग सरपंचाचा शोध वगैरे काही घेतलं का गावकऱ्यांनी?
नाही नाही, मोबाईलच बंद.
पोलिसात वगैरे तक्रार केली का सरपंच आमच्या गावचे बेपत्ता आहे म्हणून?
तक्रार नाही.
म्हणजे असं काही तक्रार वगैरे करणार आहात का तुम्ही सरपंच बेपत्ता आहेत गावचे म्हणून?
नाही, भीतीपोटी नाहीत करू शकत ग्रामपंचायत ग्रा ग्राम अं, ग्रामीण लोक आपले अं,
काय करावं तक्रार आता?
नाही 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 त्यांचा शोध घेण्यासाठी सरपंचाचं पोलिसात तक्रार करणार आहेत का आपण? ते गेल्या एक वर्ष नाही नाही गेल्या वर्षापासून गेल्या एक वर्षापासून सरपंच इथं नाही आहेत, बेपत्ता आहे.
ते राहते माहितच ना आता ते काय कोणी त्याला फोन लावला की ते
ते कुठं आहेत त्यांचा शोध, तुमच्या गावकऱ्यांची जे काय अडी अडचणी समस्या आहेत त्या दूर हो यासाठी जे आहेत तुम्ही पोलिसात तक्रार दाखल करणार का?
अहो त्यांना फोनच लागत नाही तर पुढचा विषय काहीच बोलता येत नाही ना त्यांना.
म्हणजे सरपंच बेपत्ता आहे.
हे सुद्धा ग्रामसेवक नेणार होता मला तिकडं कुठं सौराज्य सुद्धा नेणार
हा बघा हे सौर ऊर्जाचा आता हे लाईव्ह आलेलं आहे.
हे तीन वर्षात रस्त्याची अशी अवस्था, पूर्ण बोगस काम झालेलं आहे.
होता म्हणून.
आलेला निधी जे आहे हडप करण्याचाही कारभार जे आहे ग्रामपंचायतीतील पद अधिकाऱ्यांनी केल्याचं दिसून येत आहे.
हप्त्याला त्या हप्त्याला मोटर
त्या रस्त्याचं काम किती दिवस व्हायले? तीन वर्ष व्हायलेत का?
हा हा
त्या सिमेंट रस्ता
तीन वर्ष झालं नसेल बाबा.
तीन वर्षापेक्षाही कमी झालेला आहे. त्या रस्त्याची अशी अवस्था आहे, आपण पाहू शकता.
बोला ना जे भीम दाजी,
आपण पाहू शकता ह्या रस्त्याची अवस्था गावातील.
दहा मिनिटात फोन करतो जरा, लाईव्ह थोडं चालू आहे, ते ह्याच्यावर आले वार्ता. बघा हे नाल्याची अवस्था इकडे बघा सर, हे नाल्या हे कसं पाणी तुंबळून जात आहे सगळं, वास येत आहे सर, मच्छर होत आहे.
हे ग्रामसेवकाला म्हणायचं तर ग्रामसेवक सरपंचाला विचारा म्हणतात, ग्रामसेवक आणि सरपंच असते.
ग्रामसेवकला आता हे लहान लेकर आहे इथं.
ते गावाची अवस्था अशी आहे की स्वच्छतेकडे
हे बघा इथं एक मिनिट, हे बघा इथं आता डिलिव्हरी झाली, लहान लेकर छोटे हे घास, हे हे नाले असेच असतात काय,
मोठ्या प्रमाणात रोगराई पसरण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. आपण पाहतोय की हे रस्त्याची अवस्था आणि गावाची अवस्था आहे, चौकडे घाणच घाण.
या बघा दलित वस्ती, या बघा ही सगळी.
हा,
हं? या बघा ह्या इकडे काही घर आहेत नवीन.
हे बायपास तिकडे कसं जायचंय
हे एक बायपास आहे, हे बायपास.
आता तुम्ही सांगताय आता
इकडे रान आहे तर इकडे जाता येत नाही आम्हाला.
आता इकडे काही घरं आहेत का पुढं?
बायपास रोड आहे.
हा घर आहे ना.
त्या तिकडे तिकडं
तिकडून नाही जाता येत
नाही इकडे नाही घर.
रिंग रोड आहे तिकडून नाही जाता येत,
गेला.
नाही जाता येत, जाता येते.
ते बी दाखवावं लागत असते.
हे बघा हे इकडे आता नवीन घर बांधलंय, आता ह्या जागा घेतात लोकांनी, घर बांधणारच आहे.
तिकडे जाताच येत नाही आता.
हे रस्ता हे आता करायला पाहिजे, पण आता काय करावं?
म्हणजे सरपंच बेपत्ता आहेत एक वर्षापासून असंही त्यांनी सांगितलं.
हे सरपंच ह्याला फोन लागत नाही, काही दुखत आहे म्हणून.
नाही, एक वर्षापासून नाही भेटत.
हम्म
मागवली आलती ती.
एक वर्षापासून नाही,
नाही येतात का बाबा, येतात ते.
नाही, एक वर्षापासून नाही.
एक वर
एक वर्षापासून सरपंच गावात आलेच नाही.
नाही नाही दोन तीन महिने झाले सरपंच गावात नाही आले.
आता एक जण म्हणलं एक वर्ष झालं, हेच म्हणले ते एक वर्ष.
नाही, मोबाईल बंद आहे ना, कुठे आहे ते? कुठले का
नाही, कॉल लागतोय ना त्याचा.
फोन लागते पण ते उचलीतच नाही, ते लागून काय करायचं?
फोन उचलीत नाही त्यांना लागत नाही.
नाही, आम्ही लावलोच नाही त्या दिवशी.
बरेच
तुम्ही लावतात काय ते ठराविक माणसाचे फोन उचलीत, पण सगळ्यात नंबर उचलावं लागतात, नाही तर सामान्य माणसाचं काम कसं होईल?
पर्सनल नंबर आहेत ना ते काही.
सामान्य माणसाला जे आहे तर
ते कुठल्या अडचण आल्यास ते उचलीतच नाही. जे ते.
संपर्क आज जे आहेत अनेक गावातील नागरिकांचा संपर्क जे आहे ते गावचे कारभारी असणारे सरपंच यांच्याकडून होत नाही. जे प्रथम नागरिक आहेत गुंजथडीचे, ते प्रथम नागरिक जे आहेत तर महिना महिना, दोन दोन महिने, सहा सहा महिने आणि वर्ष वर्ष जे आहे तर गावातून गायब असतात, असंही नागरिकांचं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. लोकशाही तंत्र माजलगाव.
हीच हे मोबाईलवर काढायचं म्हणून लागलो हे आणि पाठवा.